कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातील खेडजवळ भरणे नाक्यावरील जगबुडी नदीच्या पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. आज सकाळी मुंबईहून राजापूरकडे निघालेल्या एका टाटा कारला खड्ड्यांमुळे अपघात झालाय. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी संरक्षण कठड्याला जाऊन धडकली. सुदैवानं गाडीतील एअरबॅग्स उघडल्यानं 2 महिला आणि एक पुरुष प्रवासी सुखरूप बचावल्यात. गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्यांची वाहतूक सुरू होण्याआधीच या खड्ड्यांमुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागानं तातडीने या खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी प्रवाशांना मदत केली. तसेच महामार्गावर झालेली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं आहे.